अग बाबा, आता घरात तर कोणी दिसत नाही. अरे ही गंगी गेली कुठे बाबा? ही मायला काल बोलली होती जाते जाते, मायला गेली कोण तिच्या माय बापाकडे. अहो मावशी, आज ती ठुसकी गंगी बघितली काय माई कुठे आहे?
अरे गाढवाच्या मागे गेली ती आता.
गाढवाच्या पाठीमाग काय लग्न लावते काय गाढवाच्या पाठीमाग जाऊन?
गा गाढव गावात गेले, ती त्याला वळून आणायला गेली.
हा? अरे बाबा बाबा, गाढवाकडे खरंच गेले काय मग ही? हिच्या पोटात काहीतरी काळ पेंढरं आलं होतं हिच्या आईला, काय समजत नाही कुठे ती. बघितली का बघ तुम्ही?
बघितली बाबा, हळूहळू चालली होती.
हळूहळू?
कोपऱ्या कोपऱ्यानं.
एवढा धोपडा बोबडा हळूहळू कसा जाऊ शकते? तिला चालता तरी येते का त्या गंगीला?
काय तिच्या पायाला कुरप आहेत का काय करू?
अहो कुरपणा लिंबोळा ते हाय का तुरु तुरु?
अरे तिला चालताच येत नाही.
हा, आणि हा बाब्याचा झोपला या घरामध्ये. अरे बाबा बाबा बाबा, आता या घरात पालता झोपलाय.
पालटा झोपला, उलटा पालटा.
आता घरातलं सगळं काम टाकून गेली ही. आता हे बाप तो कसा झोपला, त्याचे कपडे मला धुणं लागते, ती चाय पाणी मलाच करावं ती. आता काय बोलावं हिला बायाला बाबा हे.
अरे पोकळ बांबून हाणली तर कशाला जाईन ती? तू हाणीत नाही
अगं बाबा, पोकळ बाबू हाणलं ती मला हाणायची का?
कशाला हाणीन? मी नाही काही करू.
अरे लय बेकार हाय ती गंगी, ते डोक्याला ताप ह्यो.
अरे पहिली डोक्यावर बसून घेतली ना तो, पहिली ते एक झापड लावली असती ना तर ती पळालीच नसती.
आ, बरोबर आहे बरोबर आहे. मी ना लय लाड केला तिचा.
हम्म.
आता डोक्यावर बसली की ती माझ्या.
आता आली ना घरात लात घाला तिला.
आता बांबडीची ठोकते की धरून आता. पण काय तरी घोळ वाटा लागलाय मला. तिच्या माय बापाने काय तरी फुगीला वाटतंय तेव्हाच गेली ती, आता राहिली असती नाही इथं.
अरे तुझ्यापेक्षा तिचा गाढवा प्रेम आहे.
अरे बाबा रे बाबा, अगं बया बाय गाढवावर.
हा, ती गाढवाच्याच माग गेली मग.
अरे बा, अरा रा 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 रा. काय तर मेळ हाय.
आणि ते गाढवले चाबरे आहेत रे.
आ गाढव चालले आहेत.
हा, तिथंच ऐकत येत ते.
अरे बाबा रे बाबा,
हे पोरगा आले धुंडून, गाढव भेटले का रे गाढव?
अरे बाबा रे बाबा रे, आता काय करू राहिली कोण बाबा इथं काय समजायचं काय मेळ हाय.
नाही भेटले त्याला.
लय डोक्याला ताप द्यालाय.
अरे वैतागली ना ती माती आणू आणू.
आता आता बरं झालं मला वाटतं, बरं झाली गेली, डोक्याचा ताप गेला लय मोठा.
हा, दोन तीन क्वार्टर आणायच्या आणि लावायच्या.
आता चार पाच क्वार्टर आणतो पेत्रोस झोपून जातोय, उठतच नाही चार पाच दिवस. माझी मजा लय कर, लय काम देते मला.
हा, लय
चहा बनवा, भाकरी बनवा, सगळं मला सांगते.
लय चिखल तुडवायला लावती ना.
लेच
आता तिला तिलाच चिखल तुडायला लाव.
अरे बाबा ती अरे रा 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 लय घोळ करून गेली ती.
चहा पाणी केली का?
आता ह्या पोराला चहा नाही पाणी नाही ना, आता कसं सगळं मॅ मॅच करायचं काम आता हे.
जा रे, तुमची माय गेली गाढवाच्या माग, धुंडा तिला तिकडे लपली अस
अरे
पाटला दुकानाकडे गेली असं.
ले चालू बाय हाय ती, काय ना काय तर म्हणत असत तवा माय बापाने फुगली असल.
अरे चालू नाही रे, लय आगाव आहे ती.
अहो आगाऊच आहे की मग तेच की माझ्या भाषामध्ये आगाव.
अरे पैसे चोरून ठेवले असते तर दिले असते पाटला द्यायला.
माय बापाला घेऊन गेले असतील पैसे लय मोठे चोरून चोरून एक एक रूप जमा करतील घेऊन जातील.
हा.
तरी म्हणतोय चार पाच दिवस मग पाकिट कुठे गेलंय कुठे गेलंय, धुणी मी इकडं तिकडं.
अरे तो पॅन्टीतून काढते, तुला खबर नाही लागत, खिशातून काढते ती.
अग बाबो ले बेकार हाय रे बाबा, कशी गळ्यात पडली काय समजा ना आता.
अरे पक्की चोरटी आहे ती ले.
चोटी अग बाया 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 हो चोटी. अरे पण आता ले डोक्याला ताण झालाय आता. अरे या भाकरी आपण कसं जगावं तिच्या बघा करमत नाही मला. आता ह्या बाब्याचे त्रास, त्या बाब्याचे लेकर दोन दोन लेकर टाकून गेली. आता काय करावा, कसा फोन करू? तिच्या माय बापाच्या घरी गेलं तिचे माय बापू डोक्याला ताण देणार. पण तशी ती गंगी चांगली पण आहे बरं, काम धंदे नाही करीत, कधी कधी सांगत ती मला, पण आता मी करतोय. आता काय करावा, मला काय डोक्याचा आलाय की चार मी आपण जाऊ का तिच्या पाठ्या माग. हा आता पण कशी गेली असेल, पाय पाय गेली असेल, कोणासमोर पळून गेली असेल. अगं बाबा लय डोक्यात ताण झालाय आता हे खरंच. अगं बाया बाया पळून तर नाही गेली ही आता ही.
मी मम्मीला सोबत.
त्या बरोबर आहे, तो बाहूजा नाही का ते गुलबे त्या समोर लय गुलू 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 बोलत होती, काहीतरी काळ पांढरे वाटतंय मला हे. आता काय करावा, पण मनात विचार बी येतोय दुसरी बायको बघायला जाऊ काय, पण नाही. अरे बाबू पोलीस केस केली तर कसं व्हा मग. अरे लय हुशार आहे ना ती बाया ही. अरे गंगी बाबा रे बाबा गाम फुटला आता ह्यो. अरे लय डोक्याला ताण झाला ह्यो, आता काय करावं काय समजा नाही मला आता. ले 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 हा अगं बागो बाब्या, अरे एक घंटा झाली का तुझी माय कुठं गेली? आता लय डोक्याला ताव कुठं गेली असेल बाबा ही. ए बाब्या चल बरं जाऊन येऊ आपण. कुठं गेली का आम्हाला डोक्याला ताण झालेली आता. अगं बाबू
पप्पा तुम्ही या साईडने जावा, मी या साईडने जा.
आता मी इकडून बघू काय. बर बर चल, नाही तू माझ्यासोबत चल आता. चल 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 जाऊ जाऊ चल.
रडायला बघ यायला लागलाय मागून.
अरे बाबू, अरे ले बघितलं ना रे बाब्या.
मला माझी मम्मी पाहिजे.
अरे कुठं गेली रे? अरे सगळं काम धाम करून पळून तसंच गेली ना रे बाबा ही. अरे आता खुशी पण तशीच होती, बळच कसं रडा होतंय. आयला बरं झालं की आता पण या पोराचे कपडे कसे धुवा. अरे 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 गंगे, अगं ये लवकर लवकर या बाब्याचे कपडे मय कपडे धुवा तर कोणी. अगं बया बाई ही ग माय लवकर. अरे उद्या कुठतरी बघ बाबा जाऊन.
हम्म.
ले डोक्याला ताण झालाय आता, काय करावं काय नाही. ले रडायला यायला लागले आता. मी तू बस, मी बनतो भाकऱ्या बिकऱ्या बनवा चपात्या. अरे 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 बाबू ले ताण झालाय रे बाबा. गेली ना गंगी पळून एक घंट्यापासून नाही ना. अरे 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 ले ता- भूक लागली तुला पण?
पप्पा, भूक लागली.
भूक लागली? अरे काय बोलता येत नाही खरंच. चल बघतो काय तर बनवतो. ती गेली उ- उड्या मारायला कुठं. आता भाकऱ्या म्हणा चपात्या काय कसं पाणी. अरे अरे आता द्या- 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 ले डोक्यात ताण झालाय रे. कायच करावा. गंगी होती पण बरं होतं घरात सगळं काम करत. अरे बाबा रे बाबा, आता ले ताण झाला की आता कसंच बनव बाबा हे. अरे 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 कायच करावं आता. अरे बाबा पण आता हे कसं करावा? गंगी पहिलं पाणी घेत होती का पहिलं पीठ घेत होती? का पहिलं पीठ का पाणी का पाणी? अरे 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 बाबा रे बाबा, आता कसं हे टोप आहे याच्यामध्ये पाणी घ्यावं का? अरे कसंच करावं रे बाबा. ह्या लेकराच्या भाकरी चपाती. अरे लय ताण झाला रे बाबा. अरे कधी तरी वापस आली येईन ना ते असं वाटतंय पण मनाला. हा चपात्या पण नाही बिल्ल्या, भाकर भाजी काहीच नाही रे बाबा. आता ले ले रडा वाटतंय, डोक्याला हाणू हाणू घ्यावं वाटतंय. आता कसंच करावा ह्या लेकराचे कपडे बाकडी. अरा रा रा हे मरू दे जाऊ दे. अरे बाबा ही गंगी आली होय.
कुठे गेला? काय झालंय?
अरे कुठे गेली होती एवढे? ब- बघ किती बघितलं मी तुला बाबा रे बाबा.
तुम्हाला काय करायचंय? मी कुठे बी जाऊ,
अरे कुठे गेली होती का फिरायला?
तुम्हाला काय करायचंय?
अरे काय करायचं म्हणजे एक भाकरी भाजी कमी करू काय? आता कुठे गेलती तू?
तुम्हाला काय?
हा कोणासोबत गेलती पळून?
पळून गेलते मी, पळून गेलते.
मग अरे किती धुंडला की मी तुला.
मग धुडलं तर काय फरक पडलाय?
अगं पण मला सांगायचं तर होतं ना मी चालले म्हणून.
मी काहून सांगू?
मग कोण सांगणार आहे मला? बाहेर सांगणार आहे?
नाही सांगणार मी.
असं मारा वाटते ना, पण आता काय करावा?
मी गे.